शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या खासदार निलेश लंके यांची लोकसभेत मागणी अहिल्यानगर जिल्ह्यात अतिवृष्टी आणि मोठे नुकसान झाले आहे शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजने अडचणी येत आहेत त्या सोडवण्यात याव्यात आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी मंगळवारी नऊ डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता लोकसभेत मांडली संख्या वन टू वन एक सो श्री निलेश ज्ञानदेव ऑनरेबल मेंबर प्लीज क्वेश्चन क्वेन्बर एक, एक माननीय पहले स्पष्ट संख्या बोले फिर बैठ जाए फिर माननीय मंत्री जी माननीय अध्यक्ष महोदय एक विवरण सभा पटल पर रख दिया गया है माननीय सदस्य मी माननीय अध्यक्ष महोदय मी माझा संसदीय क्षेत्र अहिर उर्फ अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक अत्यंत गंभीर व तातडीचा प्रश्न या सभागृहाच्या माध्यमातून मांडू इच्छितो अध्यक्ष महोदय सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे मोसंबी संत्रा कागदी लिंबू यासारख्या बागायती फळबागांना तसेच कांदा द्राक्ष आणि डाळिंब यासारख्या प्रमुख पिकांना अत्यंत मोठे नुकसान झाले आहे प्रचंड सड आणि खराब झाल्याने शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले आहे तसेच केंद्र शासनाच्या नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत राज्यात खरेदी केलेल्या कांद्याचे अनेक शेतकऱ्यांचे सुमारे शंभर ते दीडशे कोटी रुपयापर्यंत देयक अद्याप अडकलेले आहे त्यामुळे अत्यंत बिकट परिस्थितीत असलेले शेतकरी आत्महत्येसारखे कठोर पाऊल उचलण्यास मजबूर होत आहे मी हेही मंत्रिमहोदयांना विचारू इच्छितो की या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या बागायती पिकांचे नुकसानीचे पंचनामे महाराष्ट्र सरकारने पूर्ण करून सरकारकडे अहवाल सादर केला आहे का आणि मी हेही विचारू इच्छितो की नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांसाठी विशेष नुकसान भरपाई पॅकेज मंजूर केले आहे का आणि मंत्री महोदयांनी हे ही सांगावी की नाफेड व एन सी सी एफ खरेदी शेतकऱ्यांचे थकीत पैसे त्यांच्या बँक खात्यावर जमा झाले आहे का जर नाही तर मंजूर झालेली रक्कम कधीपर्यंत शेतकऱ्यांची सदस्य म्हणजे एक मिनिट आप लिख के लाया करो मुझे दिक्कत नहीं है पर प्रश्न को संक्षिप्त में लिखना